अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय, ऑक्टोबरचे वेतन अनुदान निधी मंजूर. 17 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये शाळेचे वेतन बिल सादर केलेले आहे, परंतु मंत्रालयाने दिवाळीपूर्वी वेतन व्हावे असे आदेश काढलेले नाही, त्यामुळे सर्व कर्मचारी संभ्रममध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 18 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी अनुदान वितरण आणि वेतन संबंधी निधी वाटप जाहीर केले आहे. शासन निर्णय क्रमांक अनुवी 4925 4325 अर्थसंकल्प या अंतर्गत वित्त विभागाच्या विम्स प्रणालीद्वारे वितरित झालेल्या निधीच्या वापराबाबत सविस्तर नियम व अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. काय काय हे वेतन अनुदान? हे निधी मुख्यतः शालेय शिक्षण, प्राथमिक, माध्यमिक शिक्षक प्रशिक्षण, जिल्हा परिषदांच्या शाळा, अशासकीय शाळा, क्रीडा व युवक तसेच समाज कल्याणाशी निगडीत योजनांसाठी वापरला जाणार आहे. प्रत्येक घटकासाठी संबंधित विभागीय जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना निधीचे नियोजन, वापर आणि तपासणीची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. प्रमुख निधी वितरण हजार रुपयात क्षेत्र आणि उद्देश. प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्यक अनुदान 24,54,598.36 हजार कोटी. माध्यमिक शिक्षणासाठी अशासकीय शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान 18,46,871.0. शिक्षक प्रशिक्षण संस्थांसाठी 14,145.11. शिक्षण मंडळे व तपासणी खर्चासाठी 49,116.90. क्रीडा युवक सेवासाठी 41,370.0. महाराष्ट्र राज्य क्रीडा विद्यापीठसाठी 1,750.0. सामाजिक सुरक्षा अंतर्गत अपंग वृद्ध विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सहाय्य 2,163.0 निधी. शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई प्रशासकीय खर्चासाठी 16,399.81 हजार कोटी. वेतन आणि अनुदानासाठी शासनाने ठरवलेल्या मुख्य अटी: फक्त मंजूर हेतूसाठीच खर्च करावा. निधीचा उपयोग व इतर कोणत्याही उद्देशासाठी करता येणार नाही. खर्चाचा मासिक अहवाल प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपूर्वी विभागीय अधिकाऱ्यांना शासनाला प्रगती अहवाल सादर करणे आवश्यक आहे. दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ नाही. 1 मे 2001 नंतर ज्या कर्मचाऱ्यांना दोनपेक्षा जास्त मुले आहेत, जुळे अपत्य अपदाने त्यांना ह्या निधीतून वेतन लाभ मिळणार नाही. ECSद्वारे वेतन वितरण अनिवार्य. सर्व देयके वेतन थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात इलेक्ट्रॉनिक क्लिअरन्स सिस्टीम ECSद्वारे जमा करण्यात येतील. खाजगी संस्थांसाठी अटी. खाजगी शैक्षणिक संस्था आणि NGOना अनुदान देण्यापूर्वी त्यांच्या मागील अनुदानाच्या उपयोगाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. वित्तीय जबाबदारीचे पालन व सर्व खर्च महाराष्ट्र वित्तीय नियमावली 1978 आणि मुंबई वित्तीय नियम 1959 नुसारच करण्यात येईल. उर्वरित निधीचा योग्य वापर न झालेला निधी शासनाच्या खात्यात परत करावा लागेल. तो पुढील वर्षासाठी वापरता येणार नाही. प्रशासकीय मान्यतेनंतरच वितरण. ज्या तरतुदींना प्रशासकीय मंजुरी आवश्यक आहे त्या मंजुरीशिवाय कोणतीही रक्कम वितरित केली जाणार नाही. केंद्र पुरस्कृत योजना केंद्र सरकारचा हिस्सा राज्याच्या निधीत जमा झाल्यानंतर खर्च होईल. SNA single nodal account प्रणाली वापरणे बंधनकारक राहील. शासनाचे उद्दिष्ट. ह्या निर्णयाद्वारे शिक्षकाचे वेतन, शाळांचे दैनंदिन खर्च, प्रशिक्षण, परीक्षा, क्रीडा उपक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना यांना पुरेशा प्रमाणात निधी उपलब्ध करून शिक्षण व क्रीडा क्षेत्र अधिक बळकट करण्याचा शासनाचा हेतू आहे. तसेच पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि आर्थिक शिस्त राखण्यासाठी प्रत्येक व्यवहाराचे डिजिटल पद्धतीने दस्तऐवजीकरण अनिवार्य करण्यात आले आहे. निर्णयावर स्वाक्षरी. शासन निर्णय सचिव गोकुळ कांबळे यांचे महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल यांच्या स्वाक्षरी निघालेल्या 17 ऑक्टोबर 2025चा महत्त्वाचा शासन निर्णय. हा शासन निर्णय www.maharashtra.government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून शासन निर्णय पाहूया. ऑक्टोबरच्या वेतनासाठी आणि इतर निधी उपलब्ध झालेला आहे. शासनाच्या नियमानुसार खर्च करण्यात येणार आहे. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक, तिथून हा GR आपण डाउनलोड करू शकतो.